Nithyanandam. मी Ma Nithya Paripoornananda, Bidadi आधीनम स्वामी परमहंस श्री नित्यानंद स्वामीजींच्या आधीनमवरून म्हणजे आश्रमवरनं बोलते. आजच्या काळात ह्या मीडियामध्ये खूप हिंदू साधू संतांना ही लोकं खूप अब्यूज करतात. नको ती सगळं चुकीचं इन्फॉर्मेशन देतात, फक्त एवढ्यासाठी की त्यांचा चॅनलला जास्त TRP मिळावं, लोकांनी जास्त त्यांना व्ह्युअरशिप मिळून त्यांचा बिझनेस वाढू दे म्हणून. ॲक्च्युली ती लोकं पण स्वामीजींचं सगळं व्हिडिओ बघून त्यांना फॉलो करत असणार. त्यांना माहिती आहे की जे काय त्यांच्या सत्संगमध्ये होतात किंवा आश्रम आहे ते सगळं चांगलं आहे. ही लोकं स्वतः त्याचा अनुभव घेतात, पण बाहेर असं खोटी बातमी पसरवतात फक्त एवढ्यासाठी की त्यांचा बिझनेस वाढावा. असला न्यूज आले की त्यांना खूप जास्त ॲड मिळतो आणि त्यांना पैसे जास्त मिळतात. पण ह्याच्यात प्रॉब्लेम कोणाचा वाट लावतात? आपल्यासारखा सामान्य लोकांचा, ज्यांच्या देवावर आणि गुरूंवर जास्त विश्वास आहे. आपल्या पूर्ण सेंटिमेंट्स बरोबर ही लोकं खेळतात. आणि असा करूनच स्वामीजींवर त्यांनी 2010मध्ये खोटा आरोप लावला होता आणि त्यांना 53 दिवस जेलमध्ये ठेवला होता बिना कारणचा. तिकडे जेलमध्ये पण सगळी पोलीस त्यांच्याशी माफी मागायला लागली, त्यांनी चुकीचं काम केले पण त्यांना कोर्ट ऑर्डर आहे म्हणून त्यांनी तिकडे जेलमध्ये ठेवले म्हणून. आणि आज सुप्रीम कोर्टमध्ये ऑर्डर आलेला आहे, स्वामीजीवर लावलेला सगळा आरोप चुकीचा आहे. सगळा तो जो व्हिडिओ त्यांच्याबद्दल जे सेक्शुअल ॲक्टचा व्हिडिओ दाखवत होते ते सगळं मॉर्फ केलेलं आहे. मॉर्फ म्हणजे त्यांनी बनवलेलं आहे. ह्या सगळ्या सन TV वाल्यांनी वगैरे ते व्हिडिओ बनवले आणि ज्यांनी तो व्हिडिओ बाहेर काढला सन TVवर त्यांनी स्वतः बयान दिलेला आहे आणि त्यांनी बयान दिला म्हणून त्याची ॲक्सिडेंट केली ह्या सन TV वाल्यांनी. तर असं आहे, ही लोकं गुंडागिरी करतात मीडियावाले. एकतर हिंदू गुरूंबद्दल चुकीचं बातमी आणतात, लोकांच्या सेंटिमेंट्स बरोबर खेळतात आणि दुसरं म्हणजे गुंडगिरी करतात, बाहेर पैसे कमवतात स्वतः आणि दादागिरी करतात. पण मी सांगते, ह्या आश्रममध्ये मला 6 महिने झाले मी इथे राहते कंटिन्युअस आणि माझी दोन्ही मुलं, माझी मुलगी 25 वर्षाची आणि मुलगा 20 वर्षाचा, इथे संन्यासी म्हणून आहेत. आणि एवढी ती लोकं आनंदित आहेत की हा जो आनंद आहे हे आपल्याला बाहेरच्या दुनियात मिळणार नाही. तुम्ही हे बघा ना, आता माझी मुलं एवढी म्हणजे यंगस्टर मुलं आहेत, जे युवक आहेत, ती लोकं इथे आहेत. आम्ही आई-बाबा पण आलो इथे फक्त एवढ्यासाठी की आपली मुलं पण खुश आहे, आपल्याला त्या बाहेरच्या जमान्यात काय करायचं आहे आणि इथे येऊन आम्ही सेवा म्हणून करतोय. आणि जीवन एवढा सुंदर आणि एवढा सांगायचं एवढा आनंद आहे, काही टेन्शन नाही, काही नाही, एवढा एनर्जी आहे, देऊळ आहे, स्वामीजी आहेत आपल्याला एनर्जी द्यायला, आपल्याला चांगल्या चांगला विचार द्यायला. रोज सकाळी सत्संग होतात ज्याच्यात चांगले विचार आहेत, जे आम्ही आतमध्ये घेऊन आपल्या रोजच्या कार्यक्रमात ते आपण तो चांगली बातमी लावतो आणि जीवन एकदम एवढा पूर्णत्वामध्ये आहे. पूर्णत्वामध्ये म्हणजे कशा कोणाबद्दलही आपल्याला काही वाईट विचार येत नाही, कोणाबद्दल आपण चुकीचं काही विचार करत नाही आणि जे काय करतो ते पूर्णत्वामध्ये म्हणजे ते कम्प्लिशनमध्ये करतो. कुठेही आपल्याला असं वाटत नाही की आपल्याला राग येतो किंवा द्वेष येतो किंवा आपण लोकांशी एकमेकांशी आपण कम्पेअर करून जळण येते, असं काही नाही आहे. फक्त आपल्याला इथे एवढा माहिती आहे की आपण आध्यात्मिकतासाठी आलो आहे आणि आपला जीवन सफल करायचं म्हणजे एका असं ज्ञानी पुरुष बरोबर, एका अवतरित पुरुष बरोबर राहायचं, पूर्ण जीवन त्यांची सेवा करायची, लोकांची सेवा करायची आणि आपला जीवन सार्थक करायचा. इथे जो आनंद आहे, इथे जो शांती, मनशांती आहे, हे कुठेही आपल्याला बाहेरच्या दुनियेत मिळणार नाही. आणि ज्या लोकांना हे मीडिया ऐकून असं काही डाऊट येते, चुकीचं बातमी ऐकून तुम्हाला वाटते की खरोखर आहे, तर तुम्ही लोकांनी यावं इथे, इकडे तुम्ही या आणि एक 8 दिवस राहा. इकडे कसं काय काय सकाळपासून कशी पूजा होते, सत्संग होते आणि मंदिरात कसा अभिषेक होतो आणि लोक कसं आपली स्वतःची कामं किती चांगल्या तऱ्हेने आनंदित करतात, हे सगळं स्वतः तुम्ही लोकांनी अनुभव घेऊन आणि मग तुम्ही जो आहे मग काय तुमचा जो निर्णय असेल ते सांगा. आता जी 2 दिवसाची जी प्रोग्राम झाली आहे त्याच्यात देखील कितीतरी लोक आली आहे आणि ह्या लोकांना ज्या 2 दिवसात म्हणजे 2 अर्धा दिवस शनिवार रविवारचा जो प्रोग्राम होता त्याच्यात देखील किती आनंद झालेला आहे. आणि त्यांना असं वाटे की असा हा जो प्रोग्राम झाला आणि इथे जो क्षण आम्ही आमचा होता हा असा क्षण तर आमच्या आयुष्यात कधी झालेला नाही आहे, एवढी आनंद होतात. पण मी काय सांगते, जे मीडियावाले आहेत जे काय सांगतात त्यांनी स्वतः हे सगळं अनुभवलेले आहेत. आणि कितीतरी ही लोकं जे आहेत ना सकाळची सत्संग वगैरे स्वामीजींचं बघतात आणि त्यांना माहिती आहे की ह्यांच्या सत्संगमध्ये दम आहे, हे जे सांगतात हे आपल्या आयुष्यासाठी खरंच चांगले आहे. ही लोकं स्वतः ते वापरणार, पण बाकीच्या जो आपण आपल्यासारखे जे बाहेर जे माणसं आहेत त्यांना ते त्यांच्या सेंटिमेंट्सला हे करतात, कारण त्यांना माहिती आहे की स्वामीजींचा सत्संगला आपण फॉलो केले, स्वामीजींकडे आले की लोकांचं जीवन सार्थक होणार. कारण आजच्या काळात ह्यांच्यासारखा जो हिंदू गुरु हिंदू काय कोणत्याही ह्याच्यात सर्वप्रथम म्हणजे स्वामीजींचं आहे, कारण ते सदाशिवा स्वतः आहेत.
आणि आज त्यांनी आपल्या आतमध्ये आहे सगळ्या शक्तींना बाहेर काढलेले आहेत. आपण लोकांची बॉडी स्कॅन करू शकतो, तिसऱ्या डोळ्यातनं आपण बॉडी स्कॅन करू शकतो. लोकांच्या म्हणजे आपल्याला काही रिमोट विशन म्हणजे दूर दूरचं काय आपल्याला बातमी सांगायचं असेल ते सांगू शकतो, किंवा कोणाची काय हरवलेली सामान असेल किंवा व्यक्ती असेल ते आपण त्यांना परत मिळवू शकतो. आपण तिसऱ्या नेत्रांनी अभ्यास करू शकतो. तिसऱ्या नेत्रांनी आमच्या इकडच्या गुरुकुल मुलं डाउनलोड करतात सध्या. त्या लोकांना काय अभ्यास करायचं गरज नाही आहे, जसं आज बाहेरच्या लोकांना अभ्यास करावा लागतंय. 10 तास 12 तास अभ्यास करतात, ट्युशनला जातात, शाळेत जातात. लोकांचं जीवन एवढा हेक्टिक झालेलं आहे. पण इकडे आमची मुलं एकदम आनंदित आहे. त्यांना दर 1-2 तास अभ्यास करायचा आहे, थोडा शाळेत जायचं आहे आणि परीक्षेच्या अगोदर सगळं बसून डाउनलोड करतात. परीक्षेचा पेपर देखील ती लोकं अगोदरच डाउनलोड करतात, तयारी करतात आणि जाऊन लिहितात. ते पण IGCSE syllabus ती 12व्या वर्षी 12वीचं परीक्षा देतात. असं कुठे झालेलं आहे का? असली शक्ती आपल्यात आहे हे आपल्याला माहिती आहे का? कोणी बाहेर आपल्या जो शक्ती आहे ते आपल्याला कोणी दाखवले आजपर्यंत, सांगा बघू. पण ह्या मीडियावाल्यांना माहिती आहे की स्वामीजींना शक्ती आहे आणि इथे सगळं काही इथे आले की मनशांती आहे, इकडे जे काय घडतंय ते सगळं चांगलं घडतंय. पण म्हणून ह्या लोकांना पण ते बघवत नाही आणि म्हणून ही लोकं बाहेर असं खोटी बातमी पसरवतात. माझी लोकांशी, तुमच्या सर्वांशी अशी प्रार्थना आहे की या मीडियाबरोबर जाऊ नका. ह्या मीडिया आपला पहिला दुश्मन आहे. ह्या लोकांना आपल्या मनात शांती नको, कारण आपण ह्या स्वामीजी आणि त्यांचा सत्संग आणि जे काय सांगतात ते शक्ती वगैरे आपण बाहेर काढायला लागले की आपण ह्या मीडियाला जास्त भाव देणार नाही, आपण बघणार नाही. मग ह्यांच्या सिरियल्स वगैरे कोण बघणार, ह्यांच्या सिनेमा कोण बघणार, त्यांना बिझनेस कसं होणार, ती लोकं पैसे कसं मिळवणार, हे ती लोकं हे सगळं लक्षात ठेवून असली बातमी काढतात आणि ह्या बातमीमुळे त्यांचा एवढा बिझनेस वाढणार आहे. त्यांना स्वतः माहिती आहे की सगळं चुकीचं आहे. असंच झालेला तो सन टीव्हीवाला, आणि तो शेवटी येऊन त्यांनी बाहेर कारण त्याला एवढा त्रास झाला आहे की सन टीव्हीवाल्यांनी तो जो मॉर्फ व्हिडिओ म्हणून मॉर्फ व्हिडिओ ज्यांनी काढलंय त्याच्या परिवाराला खूप पैसे देतो म्हणून सांगितलं होतं आणि शेवटी त्यांनी दिलं नाही, त्यांच्या परिवारांना बघितलं नाही. आणि तो जेलवरनं बाहेर आल्यावर त्यांनी खरं सांगितलं की असं असं मला फोर्स केला होता ह्यांनी मॉर्फ व्हिडिओ बनवायला आणि म्हणून मी स्वामीजींचा असला व्हिडिओ बनवला. खरं म्हणजे तसं काहीच घडलेलं नाही आहे, तसं काहीच नाही आहे, हा व्हिडिओच मी बनवला आहे. आणि आज कोर्टाने पण स्वामीजींना हे केलेलं आहे, त्यांचा आपल्या फेवरमध्ये दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की हे सगळं जे व्हिडिओ आहे ते मॉर्फ्ड आहे, असं काही घडलेलं नाही आहे. त्यांना निरपराधी म्हणून त्यांना सांगितलेलं आहे. पण मीडियाला राहवत नाही, त्यांचा बिझनेस कसा होणार? स्वतः पैसे कमवण्यासाठी सगळ्या आपल्या हिंदू लोकांच्या सेंटिमेंट्स बरोबर खेळतात. कधी ही लोक दुसऱ्या रिलिजन बरोबर सांगणार नाही, फक्त हिंदू धर्माच्या सगळ्या गुरूंना टार्गेट करतात. कारण आणि माझी ही विनंती आहे की आपल्या सगळ्या हिंदू लोकांनी एकत्र यावं आणि आपला एकमत दाखवा, आपला युनिटी दाखवावा आणि ह्या मीडियावाल्यांचा आपण विरोध करायचा आहे. तेव्हा ही लोक जे आहे असली खोटी बातमी पसरवण्यात बंद करणार. तर माझी हे विनंती आहे की कृपया सर्वांनी आपल्या जीवनात आपल्याला काय पाहिजे त्याच्यासाठी आपण आपल्याला जे काय पाहिजे ते आपल्याला कुठे मिळणार ते तुम्ही लक्षात ठेवा आणि सर्वांनी इथे येऊन एकदा बघा. ज्या कोणा वाटतंय की मीडिया खरं सांगतोय आणि तुम्हाला संशय वाटतंय तर तुम्ही या बिडदीला या, स्वतः बघा, आश्रम बघा, 4 दिवस राहा, खाणं पिणं करा, सत्संग अटेंड करा, पूजा करा आणि बघा कसं आहे वातावरण इथे. इथे आल्यावर लोकांना जी एनर्जी मिळते, जी शांती मिळते ते कुठेच मिळत नाही आहे. तर जे तुम्हाला जे काय मीडियाला समजा तुम्हाला असं वाटतं की मीडिया खरं सांगतंय आणि तुम्ही त्याच्यावर पटकन डिसिशन घेऊ नका खरं आहे की खोटं आहे. येऊन अनुभव घ्या, त्याच्यानंतर तुम्ही तुमचा जो आहे निर्णय द्या, खरं आहे की खोटं आहे. पण फक्त मला एवढं सांगायचं आहे, मीडियाबरोबर जाऊ नका. सर्वात मोठा दुश्मन आज आपल्या आयुष्यात आहे तर ते मीडियाच आहे, कारण त्याचा बिझनेस पूर्ण डाऊन होणार आहे. म्हणून स्वतः पैसे कमवण्यासाठी आपल्या सेंटिमेंट्स बरोबर खेळतात, एवढं लक्षात ठेवा. कोणतीही गोष्ट टीव्हीवरती मीडियामध्ये दाखवलेले ऐकलेले विश्वास ठेवू नका. स्वतः आधी अनुभव घ्या, त्याच्यानंतर तुम्हाला जे ठरवायचं आहे ते ठरवा. नित्यानंदम.